पिंपळगाव टोलनाका बंद झाल्यापासून या परिसरात वाहनधारकांची लूट आणि चोऱ्यांचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढले आहे. टोल नाक्याजवळ असलेल्या मोठ्या स्पीड ब्रेकर्समुळे वाहनांचा वेग मंदावतो, ज्याचा फायदा घेत गुन्हेगार प्रवाशांना लक्ष्य करत असल्याचं समोर आलंय. या गंभीर समस्येची दखल घेत Yeola पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी केली. पाहणी दरम्यान मोठ्या स्पीड ब्रेकर्समुळे वाहनधारकांना होणारा त्रास आणि सुरक्षेचा अभाव स्पष्टपणे दिसून आला. या पार्श्वभूमीवर निरीक्षक भवारे यांनी टोल देखभाल करणारे शेख साहेब यांना तातडीने हे स्पीड ब्रेकर काढून टाकण्याच्या सूचना दिल्यात. वाहनांचा वेग कमी झाल्यामुळे गुन्हेगारांना लुटमार करणे सोपे जाते. हे स्पीड ब्रेकर काढल्यास वाहने विनासायास पुढे जातील आणि चोऱ्यांच्या घटनांना आळा बसेल, असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. या निर्णयामुळे वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले असून टोल प्रशासनाने तातडीने अंमलबजावणी करण्याची मागणी होतीये. Bureau report, Sachin Wakhare, Yeola. तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण Yeola, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. Yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या Nagar Manmad road, N D C bank जवळ, Yeola या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज ए सी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.